स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी मुलांच्या डब्यासाठी बनवणार आहे बिरकाय म्हणजे दोडक्याची भाजी. त्याच्यासाठी इथे दोडके छान किसून स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. तर इथे आहे मेथीची भाजी, हे बघा मेथी. इथे कांदे घेतलेले आहेत दोन कापून, एक मोठा टोमॅटो, तीन मिरच्या. तर आज असं आहे आपलं हे सामान. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ठेवलेली आहे कढई, घातला आहे मी तेल. तेल गरम झाल्यावर आपण याच्यामध्ये घालूया जिरे. एक अर्धा चम्मच घातले आहेत मी जिरे. आता घालूया आपण हिंग. हिंग घातल्यानंतर आता घालूया कांदा. आणि घालूया आता मिरच्या. आता हे आपण तेलात भाजून घेऊया. तर इथे कांदा आणि मिरच्या पण छान भाजल्या आहेत. आता आपण ठेचलेला लसूण घालूया. लसूण पण छान भाजला आहे. आता आपण घालूया हळद. हळद अर्धा चमच घातली आहे मी, छोटावाला अर्धा चमच घातली. आता घालूया आपण टोमॅटो. मिक्स करून घेऊया व्यवस्थित हे. इथे घालूया आपण चिकन मसाला. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ.
दीड चम्मच घातला आहे मी मीठ. आता घालूया आपण लाल तिखट. तीन चम्मच. मिक्स करूया व्यवस्थित. आणि आता आपण घालूया धनिया पावडर. जास्त नाही, अर्धा चम्मच घालायची. टमाटर पण छान शिजला आहे आता. आता आपण घालूया दोडकी बारीक कापलेली, तेही मिक्स करू आता. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यावर मी प्लेट ठेवणार आहे. तर एक मिनिट असं आपण तेलामध्येच भाजून घ्यायचे आहे बिरकाय, म्हणजे तेलामध्ये छान नरम होतील. आता भाजी बारीक चिरून घेणार आहे मी. बघा आपल्या तुरईला पण छान पाणी सुटलं आहे प्लेट झाकून ठेवल्यावर. आता आपण मेथी घालूया. आणि यालाही झाकून ठेवूया. तर बघूया, बघा भाजी पण छान नरम झाली थोडी. आता हे मिक्स करून घेऊया.
मी पाणी घातलेलं नाही आहे बिलकुल. तर आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे. आणखी ठेवून घेऊया प्लेट.
तर प्लेट काढला आता मी. तर बघा आपल्या भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. तुरई आणि मेथी तुम्हीही करून बघा, खूप टेस्टी लागते, खूप छान लागते ही भाजी आणि मुलाच्या डब्यासाठी पण खूप छान आणि हेल्दी पण आहे. तर करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अशा रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर झालेली आहे आपली आता भाजी, तर देते आता मुलांच्या डब्याला. तर सांगा कमेंट्समध्ये कधी कशी झाली आहे ते. बाय.